नमस्कार, माझं नाव उमेश बोरगावकर, खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटनेचा अध्यक्ष, माजी नगरसेवक. एक लोक मागणी होती की आपल्या ह्या परिसरामध्ये भव्य असं आरोग्य शिबिर व्हावं, ज्या शिबिराच्या माध्यमातून मोठमोठ्या ऑपरेशन्स, सर्व प्रकारचे ऑपरेशन्स मोफत करता येतील किंवा वैद्यकीय उपचार मोफत करता येईल. याकरिता आम्ही तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर नेरूळ, नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने एक भव्य आपलं आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, जे 13 जुलै रोजी 2025, 13 जुलै रविवार रोजी हे शिबिर होणार आहे. आणि या आरोग्य शिबिरामध्ये सर्वच प्रकारचे ऑपरेशन्स म्हणजे शस्त्रक्रिया या मोफत होणार आहे आणि वैद्यकीय उपचार मोफत होणार आहे. याच्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर्स येणार आहेत आणि या भव्य शिबिराचा लाभ सर्व रुग्णांनी घ्यावा यासाठी मी ह्या क्लिपचा प्रसार प्रचार व्हावा आपल्या सोसायटीच्या ग्रुपवर किंवा जिथे आपले मित्रमंडळी, सोशल मीडियाच्या माध्यमातून या कार्यक्रमाचा जे गरजू रुग्ण आहेत त्यांच्यापर्यंत हा कार्यक्रम पोहोचावा यासाठी सहकार्य मिळावं यासाठी मी सर्वांना अपील करतोय. आणि बोरगावकर ग्रुपच्या वतीने, खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटनेच्या वतीने सर्व सेवा सुविधा उपलब्ध आहे आणि या माध्यमातून रुग्णांची यापूर्वी जे आम्ही शिबिर घेतलं होतं त्याला एक उत्तम प्रतिसाद मिळाला होता आणि तोच प्रतिसाद अपेक्षित आहे आणि गरजू रुग्णांपर्यंत ही क्लिप पोहोचावी यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.